नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये जे दुर्बल घटकातील जे लाभार्थी आहेत, ज्या योजनेमध्ये पात्र असणार आहेत त्यांना दर महिन्याला दीड हजार रुपये जे जे पेन्शन आहे ती मिळत आहे. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये जर तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत महिना दीड हजार रुपये जर पेन्शन मिळवायची असेल तर तुम्हाला कशा प्रकारे अर्ज भरायचा आहे, या योजनेसाठी कोणकोणते लाभार्थी पात्र असणार आहेत आणि त्यामध्ये आवश्यक कागदपत्रे कोणते असणार आहेत आणि अर्ज कुठे भरायचा आहे आणि त्याचबरोबर या योजनेअंतर्गत जो महिना दीड हजार रुपये लाभ मिळत आहे तो आता तीन हजार रुपये करायचा शासन विचार करत आहे. तर मित्रांनो, नक्की सविस्तर माहिती काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता सामाजिक न्याय विभाग या विभागाने संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेचा नवीन जी आर जो आहे तो निर्गमित केलेला आहे. तर त्यामध्ये त्यांनी या योजनेची संपूर्ण माहिती दिलेली आहे की या योजनेचे उद्देश काय असणार आहे, लाभार्थी कोणकोणते असणार आहेत, आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत आणि त्याचबरोबर अर्ज कुठे भरायचा आहे याची संपूर्ण माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य देण्यासाठी ही योजना स्थापित झालेली आहे. तर या योजनेमध्ये लाभार्थी कोणकोणते असणार आहेत बघा. विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त, अनाथ, परित्यक्ता, देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगातून शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस तसेच पस्तीस वर्षावरील अविवाहित निराधार स्त्री इत्यादी दुर्बल निराधार घटकांसाठी ही योजना आहे. आणि त्याचबरोबर ज्या कोणत्या लाभार्थ्यांना या योजनेमध्ये अर्ज करायचा आहे त्या अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते असणार आहेत बघा. विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान अठरा वर्षे ते पासष्ट वर्षे, नंतर आहे किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, विधवा महिला अर्जदाराकरिता पतीचा मृत्यू दाखला, तसेच जे कोणी दिव्यांग आहे त्या दिव्यांगाने जिल्हा शल्यचिकित्साच्या दिव्यांग असण्याचा दाखला, तसेच अनाथ दाखला, त्यानंतर आहे दुर्धर आजार प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला आणि जे कोणी दिव्यांग आहे त्याचे कमाल वार्षिक उत्पन्न पन्नास हजार असावे. पुढे आहे इतर सर्व लाभार्थ्याकरिता कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा एकवीस हजार रुपये आहे, म्हणजे त्यांचे वार्षिक उत्पन्न एकवीस हजारपेक्षा जास्त नसावे. आणि खाली आहे आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुकची झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो, कागदपत्रे त्यांना लागणार आहेत. आणि जे कोणी लाभार्थी या योजनेस पात्र होणार आहेत आणि त्यांचा अर्ज मंजूर झाल्यावर त्यांना दरमहा पंधराशे रुपयांचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. आणि त्यासाठी अर्ज कुठे करायचा आहे बघा, तहसील कार्यालयामध्ये सेतू केंद्रामध्ये जाऊन त्यांनी अर्ज करायचा आहे. आणि ऑनलाईन जर अर्ज करायचा असल्यास तरी ते त्यांनी वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज देखील करू शकता. तर मित्रांनो, ही होती संजय गांधी निराधार अनुदान योजना की दोन हजार चोवीसमध्ये या योजनेमध्ये कोणकोणते लाभार्थी पात्र असणार आहेत आणि या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते असणार आहेत याची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, या योजनेचे मासिक वेतन दीड हजार रुपयावरून तीन हजार रुपये करण्याचा शासन विचार करत आहे आणि याची अंमलबजावणी येणाऱ्या अर्थसंकल्पात केली जाऊ शकते. तर मित्रांनो, हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमचे जे कोणी मित्र आणि नातेवाईक या योजनेसाठी पात्र असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजेच त्या योजनेचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.